मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट पुढे येत आहे. पावसाळी अधिवेशनानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार अशी मोठी बातमी पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 30 जून 2025 पासून सुरू झाले आहे आणि हे पावसाळी अधिवेशन 19 जुलै 2025 रोजी समाप्त झाले आहे. दरम्यान पावसाळी अधिवेशन संपण्याआधीच राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पूर्ण होणार अशी माहिती हाती येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण. मित्रांनो, पावसाळी अधिवेशनात वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा होत आहे. विरोधकांच्या माध्यमातून राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर निर्णय जात आहे. दरम्यान आता पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक गुड न्यूज मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय पावसाळी अधिवेशनानंतर घेतला जाऊ शकतो. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% केला जाणार आहे. सध्या त्यांना 53% इतका महागाई भत्ता मिळत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात वाढवण्यात आला होता. मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा 55% करण्यात आला होता. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढल्यानंतर विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवण्यात आला आहे. महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 55% पर्यंत वाढवण्यात आला आहे. मात्र अजून राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता काही वाढलेला नाही. पण आता लवकरच राज्य शासकीय सेवेतील अधिकाऱ्यांचा तसेच कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे. कधी वाढणार महागाई भत्ता? मित्रांनो, महागाई भत्ता वाढीचा निर्णय पावसाळी अधिवेशनानंतर घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पर्यंत महागाई भत्ता वाढीचा निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. GR म्हणजे शासन निर्णय निघाल्यानंतर जुलै महिन्याच्या पगारासोबत म्हणजे जो पगार कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यात मिळेल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता प्रकारचा लाभ सुद्धा दिला जाणार आहे. खरे तर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव सादर झाला असून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर होईल अशी माहिती मिळालेली आहे. तर पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.